हिरव्या मटरपासून तुम्ही पराठे, कचोरी, भजी अशा अनेक गोष्टी बनवल्या असतील, पण हिवाळ्यात हे इतके कुरकुरीत मटरचे पकोडे कधी बनवून खाल्लेत का? नक्कीच तुम्हालाही आवडतील, एकदा नक्की ट्राय करून बघा. हळदी कुंकवासाठी असो किंवा संध्याकाळच्या स्नॅकसाठी अतिशय सोपा आणि उत्तम असा पर्याय आहे. बाहेरून अगदी क्रिस्पी कुरकुरीत, आतून थोडेसे सॉफ्ट, थोडेसे हलके जाळीदार, परंतु टेस्टला भन्नाट, तेही अगदी हेल्दी पद्धतीने बनवलेले. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. सगळ्यात आधी एक वाटीभर ताजे मटर घेतलेत. हे मटर थोडेसे आपण क्रश करून घेणार आहोत. आता अशा पद्धतीचा चॉपर नसेल तर काही हरकत नाही, सरळ मिक्सरमध्ये घाला आणि ओबडधोबड असे चॉप करून घ्या. बारीक करत असताना अगदी खूप जास्त पेस्टही करायची नाही आणि खूप जास्त मोठेही ठेवायचे नाहीत. छान असे क्रश झालेत. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. यामध्ये आपण खूप छान छान गोष्टी, खूप टेस्टी गोष्टी घालणार आहोत, त्यामुळे हे पकोडे अतिशय फ्लेवरफुल असे होतात. आपण नेहमी बटाट्याची भजी खातो, कांदा भजी खातो, परंतु असे वेगळ्या पद्धतीचे जर कधी ट्राय केले नसतील ना तर एकदा नक्की करून बघा. आता यामध्ये घालून घेतले एक बारीक चिरलेला कांदा, एक वाटीभर खिसलेलं गाजर, त्याचबरोबर वाटीभर मेथी छानपैकी बारीक चिरून घेतली आहे. उकडलेला बटाटा, एक बटाटा फक्त उकडून घ्या, उकडलेला नसेल तर सरळ तुम्ही कच्चा बटाटा साल काढून खिसून घेतला तरीही चालेल. त्याचबरोबर एक चमचा आल्याचा खिसही घालून घेतलाय. आता यामध्ये एक सुंदर असा मसाला घालणार आहोत आपण, तो सगळ्यात आधी करून घेऊयात. यासाठी पॅन गरम करून यावरती जिरे, बडीशोप, काळी मिरी आणि लाल सुक्या मिरच्या या फक्त 4 ते 5 गोष्टी छानपैकी पॅनमध्ये खरपूस अशा भाजून घ्यायच्या. तेल वगैरे काही घालायचं नाही, फक्त कोरड्या पॅनमध्ये छान भाजून घ्यायच्या. भाजून घेतल्यामुळे सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर छान इन्हॅन्स होतो आणि खूप छान अशी टेस्ट आपल्या पकोड्यांना येते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्या गोष्टी घालायच्या आणि छानपैकी बारीक करून घ्यायच्या. आता सुरुवातीला या गोष्टी ओबडधोबड अशा वाटल्या जातात. आता यामध्ये घालून घ्यायचं हे लसूण, एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या, त्यासुद्धा या मसाल्याबरोबर वाटून घ्यायच्या. आणि आता यामध्ये घालायचे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मूगडाळ. रात्रभर मूगडाळ छानपैकी भिजवून घ्या आणि ती यामध्ये घाला. एक वाटीभर मटारसाठी एक वाटीभर मूगडाळ मी भिजवून घेतली आहे. मूगडाळ घातल्यामुळे ना हे भजी हेल्दी होतात आणि त्याचबरोबर टेस्टीसुद्धा होतात. मूगडाळीमुळे खूप छान अशी चव आणि टेक्स्चर आपल्या पकोड्यांना येतं. चला छानपैकी हे बारीक करून घेतले. आता बारीक करत असताना पाणी वगैरे अजिबात घालू नका, पाणी न घालता अगदी सॉफ्ट अशी ह्याची पेस्ट करून. चला ही वाटलेली मूगडाळ सगळी या मिश्रणामध्ये घालून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि बाइंडिंगसाठी एक मोठा चमचा बेसनपीठ घालून घेतले. बेसनपीठ एकाच वेळेस खूप जास्त घालू नका, गरजेप्रमाणे थोडं थोडं घाला. पाणी अजिबातही घ्यायचं नाहीये, पाण्याचा हातही न घेता छानपैकी हे मिश्रण एकजीव असं करून घ्यायचंय. मिश्रण छान मिक्स झालं की लागेल असं थोडं थोडं बेसनपीठ यामध्ये तुम्ही घालू शकता. असेल तर तांदळाचं पीठ घातलं ना तरीही चालेल. एक चमचा बेसन पीठ मोठा आणि एक मोठा चमचा तांदळाचं पीठ वापरू शकता. इथे मी 2 मोठे चमचे बेसन पीठ घालून घेतले. मिश्रण छानपैकी मिक्स करून घेतले. मिश्रण खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको. अशा पद्धतीने गोल ह्याचा बॉल करता येईल, छोटासा, लिंबापेक्षाही छोटासा, एवढा तुमचं पिठाची कन्सिस्टन्सी हवी आहे. पीठ छानपैकी तयार झाले. आता घेऊयात हे आपले छानपैकी मटरचे पकोडे तळायला.
हळदी कुंकासाठी तुम्ही हे पकोडे आरामात करू शकता. एखादी लहानशी छोटी पार्टी आहे घरामध्ये किंवा अगदी 5 वाजताच्या स्नॅक्ससाठी सुद्धा हा अतिशय उत्तम पर्याय आहे. अगदी हळदी कुंकासाठी तुम्ही अगोदर बॅटर छान तयार करून ठेवू शकता. पाहुणे आल्यावरती गरमागरम फ्राय करून देऊ शकता किंवा अगदी गरमागरम फ्राय जरी अगोदर तुम्ही करून ठेवले तरी डबल फ्राय करून सुद्धा लगेच तुम्ही सर्विंग करू शकता. इतकी साधी सोपी रेसिपी आहे ना, जास्त क्वांटिटीमध्ये करायला सुद्धा खूप जास्त वेळ लागत नाही, परंतु चव इतकी भन्नाट की एकदा खाऊन गेलेला माणूस पुन्हा पुन्हा हे आठवेल आणि तुमची तारीफ करेल. इतके सुपर टेस्टी असे हे पकोडे तयार होतात. अगदी मीडियम टू लो फ्लेमवरती पकोडे छान तळून घ्यायचे, अजिबातही हाय फ्लेमवर तळायचे नाहीत, कारण हाय फ्लेमवर तळले तर पकोडे आतमध्ये शिजले जाणार नाहीत, भाजले जाणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचे, आता आपण सोडा घातला नाहीये, गरम तेलही घातलं नाहीये, तरीसुद्धा हे पकोडे छान जाळीदार आणि हलके फुलके असे होतात. चला, पकोडे छानपैकी मी खमंग होईपर्यंत तळून घेतलेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलाय आणि सोडा गरम तेल न घालता सुद्धा पकोडे अगदी जाळीदार आणि हलके फुलके आपले इथे तयार झालेत. सगळे पकोडे मी याच पद्धतीने छान तळून घेते आणि सोडा नसल्यामुळे पकोडे जास्त तेलकटही होत नाही. म्हणजे तेल जेवढं तुम्ही तळण्यासाठी अगोदर ओतलेलं असेल ना, नंतरही तेवढंच तेल कढईमध्ये शिल्लक राहतं. खूप जास्त तेलाची सुद्धा या रेसिपीला गरज नाहीये. दुसरी सुद्धा बॅच याच पद्धतीने मी व्यवस्थित अशी तळून घेते आणि कमी साहित्यांमध्ये खूप जास्त क्वांटिटी तयार होते. इथे मी 1 वाटी मूग डाळ आणि 1 वाटी वाटाणे घेतले होते. यापासून 25 ते 30 पकोडे इथे माझे तयार झाले होते. म्हणजे कमीत कमी साहित्यात तुम्ही जास्तीत जास्त क्वांटिटीची ही रेसिपी करू शकता. चला, दुसरी सुद्धा बॅच याच पद्धतीने तळून घेतली. तळताना फक्त पेशन्स ठेवा. जेवढे तुम्ही मीडियम फ्लेमवरती हे पकोडे तळून घ्याल ना, तेवढे पकोडे कुरकुरीत असे होणार आहेत. सुंदर असे पकोडे आपले तयार झालेत. आता घेऊया सर्विंग करून. इथे मी टोमॅटो केचप बरोबर हे पकोडे सर्व केलेत. तुम्ही दह्याबरोबर, हिरव्या पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा असेच खाल्ले तरी खूप छान होतात. बाहेरून अगदी क्रिस्पी कुरकुरीत असे झालेत आणि तुम्ही बघू शकता स्पंजी अक्षरशः झालेत, आतूनही हलके फुलके असे तयार झालेत. भरपूर यामध्ये तुम्ही भाज्या घालू शकता. इथे आपण गाजर, वाटाणा, मेथीची भाजी घातली आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या यामध्ये घालू शकता. मुलांना खायला देण्यासाठी तर अतिशय उत्तम असा पर्याय आहे. चला, कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशाच खमंग चमचमीत रेसिपींसाठी आपल्या shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच खमंग कुरकुरीत रेसिपीसोबत. धन्यवाद.